नमस्कार, Riddhi voices story मध्ये आपलं स्वागत आहे. देवदूत. एकेकाळी एक मूल जन्माला येणारच होते. म्हणून एके दिवशी त्याने देवाला विचारले, मी इतका लहान आणि असहाय्य असा पृथ्वीवर कसा राहील? देवाने उत्तर दिले, अनेक देवदूतांपैकी मी तुझ्यासाठी एक निवडली आहे. ती तुझी वाट पाहत असेल आणि ती तुझी उत्तम काळजी घेईल. पण देवा, मला एक सांग, इथे स्वर्गात मी गाणे, हसणे याशिवाय दुसरे काहीही करत नाही. माझ्यासाठी आनंदी होण्यासाठी ते पुरेसे आहे. तुझा देवदूत तुझ्यासाठी गाईल, तुझ्यासाठी दररोज हसेल आणि तुला तुझ्या देवदूताचे प्रेम जाणवेल आणि तू आनंदी होशील. आणि जेव्हा लोक माझ्याशी बोलतील तेव्हा मला कसे समजेल? जर मला ते बोलतील की ती भाषा माहीतच नसेल तर? तू ऐकलेले सर्व सुंदर गोड शब्द तुला देवदूत तुला सांगेल आणि खूप संयमाने आणि काळजीने तुझा देवदूत तुला कसे बोलायचे ते शिकवेल. आणि जेव्हा मला तुमच्याशी बोलायचं आहे तेव्हा मी काय करू? तुझा देवदूत तुझे हात एकत्र ठेवून तुला प्रार्थना कशी करायची हे शिकवेल. मी ऐकले आहे की पृथ्वीवर वाईट लोक आहेत, पण तेथे माझे रक्षण कोण करेल? तुझी परी तुझा जीव धोक्यात घालणार नाही, तर नेहमीच तुझा बचाव करेल. पण मी नेहमीच दुःखी राहीन. मी तुला यापुढे भेटणार नाही. तुझा देवदूत तुझ्याशी नेहमीच माझ्याबद्दलच बोलेल आणि तुला माझ्याकडे परत येण्याचा मार्ग शिकवेल. जरी मी नेहमीच तुझ्या शेजारी असेल. त्या क्षणी स्वर्गात खूप शांतता होती, परंतु पृथ्वीवरून आवाज आधीच ऐकू येत होता. आणि घाईतच मुलाने हळुवारपणे विचारले, हे देवा, मी आता जाणार आहे तर कृपया मला माझ्या देवदूताचे नाव सांग. तुझ्या देवदूताचे नावाला महत्त्व नाही, तू तुझ्या देवदूताला आई म्हणशील. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.